तर नमस्कार. बघा, आजच्या व्हिडिओमधून एक आपण आज अशा एका मोठ्या बातमीचा पर्दाफाश करणार आहोत आणि ते बातमी अतिशय महत्त्वाची आहे महाराष्ट्राच्या हितानं किंवा महाराष्ट्राच्या भविष्यासाठी. आता महाराष्ट्राचं हित आणि महाराष्ट्राचं भविष्य मी ह्या दोन गोष्टी सोबत घ्यायचं कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत मित्रांनो कळून येईल की मी महाराष्ट्राचं हित का बोललो होतो. बघा, महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित प्रकरण दिशा सालियनचं हे सर्वांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वश्रुत आहे, हे सर्वांना माहिती आहे. कारण दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये aditya thackeray असतील किंवा मोठे मोठे त्या ठिकाणी लोकांचा त्या ठिकाणी नाव त्यामध्ये आलं होतं. त्यामध्ये aditya thackeray, रिया चक्रवर्ती, सूरज पांचोली, दिनो मोरिया, परमवीर सिंग, सचिन वाझे असे असंख्य मोठे मोठे लोक आहेत. आणि यामध्ये एक अजून नाव ॲड होतंय ते म्हणजे uddhav thackeray. दिशा सालियनच्या वडील सतीश सालियनचे वकील निलेश ओझा यांनी काल कमिशनर ऑफ पोलीस मुंबई यांची भेट घेतली आणि त्यातनं त्यांनी काही खुलासे केले. हे खुलासे खूप धक्कादायक आहेत. तुम्हाला हे सगळं जाणून तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो पाहावा लागणार आहे. आता आदित्य ठाकरेंना वाचवण्यासाठी वारंवार uddhav thackeray हे मैदानामध्ये उतरले होते आणि त्यासाठी त्यांनी सीएम पदाच्या खुर्चीचा वापर केला, असाही गंभीर आरोप या ठिकाणी निलेश ओझा यांनी लावलाय. म्हणजे uddhav thackeray, aditya thackeray हे ड्रग्स पेडलिंग करायचे, म्हणजे ते ड्रग्सचा व्यापार किंवा ते ड्रग्स विषयी ते संपर्कात होते ड्रग्सच्या. आणि यामध्ये जे नार्कोटिक्स डिपार्टमेंट आहे त्यांनी सुद्धा तयारी केली होती, पण त्यावेळेसच समीर वानखेडे यांची ट्रान्सफर त्यांनी केली. याविषयी समीर वानखेडे यांचे वकील हे बोलणार आहेतच ते असंही निलेश ओझानं सांगितलेलं आहे. पण या ठिकाणी अजून एक पाहायचा मुद्दा असा होता की ह्या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी uddhav thackeray यांची भूमिका ही महत्त्वाची होती. म्हणजे आरोपी कोण आहे, गुन्हेगार कोण आहे, सगळं ठाकरेंना माहिती आहे. मग ठाकरेंना ह्या सर्वांना वाचवण्यासाठी किंवा हा गोरखधंदा असाच चालू ठेवण्यासाठी भाजपसोबत युती तोडून त्यांनी काँग्रेससोबत जाऊन मुख्यमंत्रीपद स्वीकारलं का, इथं हा एक मोठा प्रश्न पडतोय. आता बघा, महत्त्वाची गोष्ट आहे. आता 16 वर्ष जो व्यक्ती सस्पेंड होता पोलीस खात्यामध्ये, त्या व्यक्तीला अटकी होती. ते सचिन वाझे यांना परत कर्तव्यावर आणलं कोण? त्यांना कर्तव्यावर आणलं uddhav thackeray यांनी आणि त्यांच्याकडे क्राईमचं डिपार्टमेंट दिलं. म्हणजे जे काही क्राईम आहे त्यामध्ये आपलाच माणूस आहे आणि सगळे आपले काय क्राईम काही असतील पुरावे वगैरे ते सगळं मिटवण्यामध्ये सहाय्य होईल किंवा सहकार्य होईल.
आणि त्यावेळेस uddhav thackeray वारंवार वाजेची बाजू घ्यायची आणि म्हणायचे वाजे काय आतंकवादी आहे का, नक्षलवादी आहे का, ते असं बोलायचे. म्हणजे सचिन वाजेसारख्या माणसाला फक्त आपल्या स्वार्थासाठी पुढे आणलं होतं. तसेच परमवीर सिंग त्यावेळेसचे मोठे पोलीस अधिकारी, त्यांनीही या ठिकाणी त्यांचीही भूमिका महत्त्वाची आहे असंही ओझांनी त्या ठिकाणी मानलेलं आहे. मग आता हे सगळे काही आरोप आहेत, हे आरोप त्यांनी असेच नाही केलेत. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे आम्ही केस केली, जे आरोप केले, जर ते खोटे असतील तर तुम्ही आम्हाला फाशी द्या. म्हणजे सतीश सालियनला आणि त्यानंतर ह्या निलेश ओझांना, म्हणजे इथपर्यंत त्यांना कॉन्फिडन्स आहे या गोष्टीवरती. त्यांच्यापुढे सगळे काही पुरावे आहेत, पण ते आम्ही पुरावे आता दाखवू शकत नाही, ते शो करू शकत नाही. त्यामध्ये काही I witness पण आहेत, पण कारण काय, या लोकांनी पूर्वी सगळे I witness मारून टाकलेत असाही आरोप या ठिकाणी ओझाने केलेला आहे. म्हणजे एखाद्या वेळेस बघा, एखादा व्यक्ती अपडेट करतो का म्हणून जर हे आम्ही केलेले आरोप हे खोटे असतील, केस खोटी असेल तर आम्हाला फाशी द्या. म्हणजे याचा अर्थ जे काही I witness आहे, जे काही गोष्टी आहेत, हे सगळे असे भक्कम पुरावे हे निलेश ओझाकडे आहेत, हे 100% गोष्ट खरी आहे. आता निलेश ओझा कुणाकुणाला एक्सपोज करतील, अशी अजून कुणाकुणाचे हाताखाली यामध्ये आहेत, हे सगळं काही याच्या माध्यमातून पुढे येईल. पण यावरती चौकशी करा, इन्क्वायरी करा जी आहे ती, आणि ह्या केसातून तपास करा, असंही आव्हान त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आता आदित्य नावाचा जो चॅप्टर होता तो 2020ला खोलला होता, तो चॅप्टर आता सध्या बंद करण्याच्या तयारीमध्ये सिस्टम लागलेली आहे. आता या ठिकाणी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच केसमधला आहे आणि तो मुद्दा दाखवून देतोय, ते आपल्यालाही या ठिकाणी विचार करायला भाग पाडतोय. तो विचार करायला भाग पाडणारा मुद्दा असा आहे की <clears throat> त्यावेळेस aditya thackeray यांनी दोन अशा गोष्टी सांगितल्या होत्या. ते म्हणजे काय, ज्या ठिकाणी दिशा सालियनचा मृत्यू झालाय, त्यांचं त्यावेळेस आत्महत्या त्यांना नाव दिलं होतं, त्यावेळेस माझी आजोबाची मयत झाली होती, म्हणजे पाटणकर यांचे आजोबा म्हणजे आईचे वडील यांची त्या ठिकाणी डेथ झाली होती. मी तिकडे गेलो होतो किती 8 जूनला, कारण हे प्रकरण ह्याचं 8 जूनचं आहे. मग त्यावेळेस मग दुसरा होता यांचा मुद्दा, तो म्हणजे तो दुसरा कोणी आरोपी आहे तो माझ्या ओळखीचा नाही. हे दोन्हीही जे गोष्टी बोलल्या होत्या, हे दोन्हीही गोष्टी त्यांनी खोट्या बोलल्या होत्या मित्रांनो. कारण 8 जूनला त्यावेळेस यांचे आजोबा जिवंत होते, यांचे आजोबा 15 ते 16 जूनला वारलेत असा हे सळसळीत जनक सणसणीत असा वार ओझाने केलेला आहे. म्हणजे जे काही ह्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींच्या बुडापर्यंत हे गेलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे या ठिकाणी, तुम्हाला मला वारंवार सांगतो पण तुम्हाला आजही सांगायचं आहे, आपण एखादी गोष्ट खोटी का बोलतो? कारण आपल्याला काहीतरी लपवायचं असतं म्हणून आपण खोटं बोलतो. सिंपल गोष्ट आहे, कारण आपण खोटं बोलत नाही. मग त्यावेळेस ह्या दोन गोष्टी आदित्य ठाकरेंनी खोट्या बोलल्या, मग त्यांना त्यावेळेस काय लपवायचं होतं, त्यांना नेमकं झाकायचं काय होतं, या ठिकाणी हा मोठा प्रश्न येतो. मग आदित्य निर्दोष असले असते त्यांना खोटं बोलायची गरज काय पडली असती? त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं, त्यांनी दाखवलं असतं स्पष्ट काय आहे ते. पण हे जे सगळं प्रकरण आहे दिशा सालियनचं, हे प्रकरण नैसर्गिक त्यांची आत्महत्या वाटावी असा बनाव त्या ठिकाणी करण्यात आला होता. परमवीर सिंगांनी मीडिया मॅनेज केली म्हण, आणि त्यानंतर उद्धव साहेबांनी जे काही लिगल काय असते गोष्टी ते मुख्यमंत्री पदावर असल्यामुळं त्या गोष्टी सगळ्या मॅनेज झाल्या. PM report असेल, काय असेल काय असेल, फक्त भासवलं गेलं ते आत्महत्या आहे म्हणून. पण शेवटी मृतदेहाचा अंत्यसंस्कार त्यांच्या आईवडिलांनी केला. त्यावेळेस चेहरा पाहिला तर चेहरा वरून असं वाटत नव्हतं की त्यांनी 14व्या माळ्यावर उडी मारली आहे, त्यांनी आत्महत्या केली, कारण चेहरा हा टवटवीत होता. म्हणजे हे सगळं काही प्रकरण आहे, हे प्रकरण आता ठाकरेंच्या जीवाशी येत आहे, एवढं मात्र खरं आहे. आता अजून काय काय खुलासे याच्या माध्यमातून लागतील हे पण पाहणं गरजेचं आहे. पण ह्या सगळ्या प्रकरणावरून वारंवार एक गोष्ट विचारली गेली परत की तुमच्याकडे पुरावे काय आहेत, तुम्ही एवढे मोठे आरोप करत आहात, तुमच्याकडे असे काय पुरावे आहेत? तेव्हा डेले चौदा म्हणले की पूर्वी काय विटनेस होते ते विटनेस यांनी गायब केलेत, त्यांना मारलं गेलं अनेक घटनामधून, असंही ओझा म्हणले त्या ठिकाणी. आणि आता आम्ही हे I witness, हे पुरावे आमच्याकडे आहेत, पण ते आम्ही जनतेपुढे मीडियासमोर त्यांना एक्सपोज करणार नाही. म्हणजे आदित्य ठाकरेला गुंतवण्यासाठी किंवा आदित्य ठाकरेंना जे शिक्षा व्हायला पाहिजे होती खूप दिवसापूर्वी, ती आता नक्कीच मिळणार आहे आणि aditya thackeray सुटणार नाही यांची खबरदारी ही या ठिकाणी यांनी घेतलेली आहे. विषय कुठलाही असो, नेता किती मोठा असो, शेवटी न्याय हा मिळालाच पाहिजे. आपल्याला सतीश सालियनच्या माध्यमातून विचार करण्याची गरज आहे की बापाची अवस्था त्यावेळेस काय असेल. ठीक आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अजून आहे, कारण काही लोक म्हणतात की आता हे प्रकरण 2022 आहे, 20 आहे, आता तुला 25 चालू आहे, मग 5 वर्ष यांनी काय केलं? आता साहजिकच आहे, 20 प्रकरण आहे, त्यावेळेस दबावापोटी त्या ठिकाणी सलियनांनी ज्या गोष्टीला भासवल्या गेल्या तर त्यांनी मान्य केलं. आता काय बघा, आपलं कसं होतंय, ज्या आपल्याला गोष्टी दिसतात आपण त्या गोष्टी लगेच मान्य करतो. त्या पाठीमागे कुठला खेळ झालाय का, कुठला गेम झालाय का, आपण त्या गोष्टी पाहू शकत नाही. कारण आपल्याला जसं भासवलं गेलं, दाखवलं गेलं, आपण त्या गोष्टी स्वीकारतो. अशाच गोष्टी त्यावेळेस त्यांनी स्वीकारल्या असाव्यात. आणि त्यानंतर 2023 मध्ये ते गेले होते म्हणे SIT कडे का CID कडे की आमच्या तर केस रिओपनिंग करा यासाठी 23 मध्ये, आता 25 चालू आहे. म्हणजे या बाबतीमध्ये काहीतरी पेट्या घेऊन, पैसे घेऊन कोणीतरी ही केस उघडवत आहे, यामध्ये भाजपचा, शिंदे सेनेचा हात आहे, हे दाखवण्याचा जो प्रयत्न पाठीमागं केला होता 8 दिवसापूर्वी, तो पूर्णपणे खोटा होता आणि तो एक नीचपणाचा कळस होता, एवढी गोष्ट मात्र खरं आहे. आता ह्या केसमध्ये सुद्धा राजकारण किंवा आमचा पक्ष आहे, ही विचारसरणी आहे, ह्या गोष्टी समोर यायला नको आहेत. कारण एक मुख्यमंत्री आपल्या लाडल्या बिघडलेल्या पोरांचं जर साथ देऊन जर एवढे प्रकरण करत असेल तर त्या मुख्यमंत्र्यानं भाजपची साथ यासाठीच सोडली होती का, आणि त्यांनी यासाठीच मुख्यमंत्री पद स्वीकारलं होतं का, हा एक या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो उघडकीस येतोय. आणि आता याच्या माध्यमातून uddhav thackeray, aditya thackeray ही जी काही सगळी पिलावळ आहे, हे जे काही लोक आहेत त्यांचा यामध्ये हात आहे, हे लोक कोणीच वाचणार नाही असं या केसमधून वाटतंय. कारण ते एक वाक्य ओझाचं ते सगळंच दाखवून देतंय की ठाकरेचा गेम नक्कीच वाजणार, केलेल्या कर्माचे फळं त्यांना 25 मध्ये नक्कीच मिळणार, एवढं मात्र खरं आहे. ते वाक्य म्हणजे तर आम्ही केस केली आहे, जर ती केस खोटी असेल तुम्ही आम्हाला फाशी द्या, ह्या एका वाक्यावरून ह्या आत्मविश्वासासून फक्त एकच गोष्ट समोर येते, ते म्हणजे ठाकरेचा खेळ झाला आहे. ठाकरेंनी जे पाप केले होते त्या पापाचा घडा नक्कीच भरला आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि उद्या भेटू आपण परत. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.